किराणा दुकानात धाडसी चोरी, चार लाखांची रोकड आणि सोन्याच्या बांगड्यांची चोरी. सावळीविहीर येथे अमित जोशी यांचे बालाजी किराणा स्टोअर्स दुकान आहे. तीन मजली इमारत असून तिथेच इमारतीत राहतात. सतरा ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास दोन चोरट्यांनी इमारतीत घुसून चार लाख रुपये रोख आणि दोन सोन्याच्या बांगड्या असा लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. घरात सी सी टी व्ही असून त्यात हे चोरटे दिसत असून त्यांचे वय साधारणतः तीस ते चौतीस या दरम्यान असावे. दरवाजा न तोडता चोरट्यांनी इमारतीत प्रवेश केलेला आहे आणि या घटनेची माहिती होताच शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित वाळके पोलीस पथकाने पाहणी केली. श्वान पथकाने देखील चोराचा माग काढण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर फिंगरप्रिंट देखील घेण्यात आलेले असून चोरट्यांनी रस्ता क्रॉस करून शिर्डीकडे जाणाऱ्या एखाद्या वाहनातून ते पसार झालेले असावे अशी शक्यता पुढे आली आहे. श्वान पथकाने रस्ता क्रॉस करून दुकानासमोरील असलेल्या रस्त्यापर्यंत माग दाखवलेला आहे. सदर घटनास्थळी उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांनी पाहणी करून सूचना दिल्या. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे देखील मदत घेतली जाणार आहे. शिर्डी पोलिसांनी प्रयत्न सुरू केले असल्याचे विभागीय अधिकारी अमोल भारती यांनी म्हटलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.